धनंजय मुंडे हे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडामध्ये त्यांचे काही पुरावे सापडलेत का? त्यांचे काही कॉल रेकॉर्डिंग सापडली का? त्यांचा कुठे व्हिडिओ फुटेज तुम्हाला सापडलाय का? धनंजय मुंडे यांचं नाव तुम्ही वारंवार या सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडामध्ये कशामुळे आणताय? ज्या वेळेला निकाल लागला तिथून पुढे म्हणजे 9 तारखेला स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख यांचे हे प्रकरण घडलं आणि तिथून पुढे बीड जिल्ह्यातील संपूर्ण आमदारांनी, नेत्यांनी एकच मागणी केली, ती म्हणजे धनंजय मुंडे यांना मंत्री करू नका, सरकारमधून मंत्रिमंडळातून त्यांना बाहेर काढा, अशी मागणी बीड जिल्ह्यातून संपूर्ण एकजुटीने बीड जिल्ह्यातील संपूर्ण नेत्यांची मागणी होती की धनंजय मुंडे यांना मंत्रिपद देऊ नका, त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढा. मग कशामुळे काढा? नेमका पुरावा काय? ठोस सबूत काय? वाल्मिक अण्णा कराड हे निकटवर्ती आहेत म्हणून, वाल्मिक अण्णा कराड यांचं नाव खंडणीमध्ये आहे म्हणून, नेमकं कशामुळे धनंजय मुंडे यांना टार्गेट केलं जात आहे? ठोस सबूत नाही, कॉल रेकॉर्डिंग असेल, फुटेज असेल, कोणताही पुरावा नसताना धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये संपूर्ण बीड जिल्ह्यातील नेते मंडळी एकजुटीने येऊन त्यांना टार्गेट करताना दिसते. त्याचं नेमकं कारण काय आणि कशामुळे टार्गेट केलं जातंय आणि ते कितपत योग्य आहे? पुढे चालून याचा परिणाम बीड जिल्ह्यामध्ये काय होऊ शकतो? आता उद्या 28 तारखेला मराठा क्रांती मोर्चा सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये निघणार आहे. त्यामध्ये अंजली दमानियापासून संघर्ष योद्धा जरांगे पाटील <clears throat> यांच्यापर्यंत संपूर्ण संघटना, महाराष्ट्रातील सर्व पक्षीय मंडळी, नेते मंडळी या मराठा क्रांती मोर्चामध्ये राहणार आहे आणि त्यामध्ये त्यांच्या 10 ते 12 मागण्या आहेत. त्यामध्ये वाल्मिक अण्णा कराड यांना या हत्याकांडामध्ये मुख्य आरोपी ठरवून फाशीची शिक्षा देण्यात यावी. त्यामध्येच सह आरोपी म्हणून धनंजय मुंडे यांना डिक्लेअर करावं, त्यांच्या प्रॉपर्टीची ईडीची चौकशी लावावी, अशा अनेक मागण्या, 10 ते 12 मागण्या मराठा क्रांती मोर्चामध्ये घोषणाबाजीमध्ये उद्या आहेत. मूक मोर्चा आहे, शांततेमध्येच होणार आहे, परंतु त्यांच्या मागण्या, मोर्चाच्या पाठीमागे मागण्या ज्या आहेत त्या 10 ते 12 मागण्या आहेत आणि त्या या पद्धतीने आहेत. <clears throat> आता या प्रकरणावरती, स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख यांच्या प्रकरणावरती खूप मोठं माहोल बीड जिल्ह्यामध्ये आता तयार झालेला दिसतोय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण प्रसार माध्यमांमध्ये, सोशल मीडियावरती, पत्रकार परिषदेमध्ये, संपूर्ण प्रत्येक ठिकाणी एकच प्रकरण गाजते, तो म्हणजे मसाजोग केस बीड सरपंच हत्याकांड. आणि यामध्ये सतत चर्चेचा विषय ठरले आणि ज्यांना दोषी करार द्या अशी ज्यांची मागणी आहे असे संपूर्ण बीड जिल्ह्यातील नेते मंडळी आणि टार्गेटवर आहेत ते म्हणजे धनंजय मुंडे, वाल्मिक कराड. आता यामध्येच एंट्री झाली आणि यामध्येच सर्व काही उघड उघड डंके की चोट पर एंट्री आता मध्ये केलेली आहे गुणरत्न सदावर्ते यांनी. आणि गुणरत्न सदावर्ते यांनी आता जे काही सांगितलेलं आहे ते तुम्हाला कितपत योग्य वाटतं?
आणि खरं बोललेत, राईट का चुकीचं बोललेत, हे तुम्हीच ठरवायचे आता. गुणरत्न, ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी डंके की चोट पर आतापर्यंत आपली भूमिका मांडली आणि बेधडकपणे त्यांनी भूमिका मांडली. आता याच प्रकरणावरती धनंजय मुंडे यांना टार्गेट करत असलेल्या सुरेश अण्णा धस असतील, बीड जिल्ह्यातील संपूर्ण नेते मंडळी असेल, सर्वांनी मिळून धनंजय मुंडे यांना जे टार्गेट करताना दिसत आहेत, मंत्रिपदाची शपथ घेण्यापासून ते पद देण्यापर्यंत आतापर्यंत आणि उद्या सुद्धा आता मोर्चा आहे. या प्रकरणावरती <clears throat> आमच्या सहकारी मित्रांनी त्यांची मुलाखत घेतली गुणरत्न सदावर्ते यांची. आणि गुणरत्न सदावर्ते यांनी जे स्टेटमेंट केलंय, प्रत्येकाच्या कांटाळ्या उघडणारं स्टेटमेंट दिले. त्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितले, आपण स्वतःच यामध्ये काहीही बोलत नाही. गुणरत्न सदावर्ते यांनी जे काही सांगितलं त्यावर आपण आता चर्चा करू. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा, कारण लेटेस्ट न्यूज आपल्या चॅनलवर तुम्हाला सविस्तरपणे पाहायला मिळते. गुणरत्न सदावर्ते यांनी सांगितलेलं आहे, भगवान बाबाची शपथ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ, श्री अहिल्यादेवी होळकरांची शपथ घेऊन मी सांगतो, जर बीड जिल्ह्यामध्ये मराठा क्रांती मोर्चा निघणार असेल धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये, जर ते दोषी असतील तर आम्ही जाहीर पाठिंबा करू मराठा क्रांती मोर्चाला. परंतु ते दोषी आहेत का हे सिद्ध झालंय का? नाही. सिद्ध होण्याच्या अगोदरच तुम्ही त्यांच्या विरोधामध्ये मोर्चा कसं काय काढू शकता? त्यांना मंत्रिपदाहून काढा, कोणत्या आधारावर बोलू शकता? ते जर दोषी असतील, आता CID, SIT, न्यायालयीन चौकशीमध्ये जे कोणी दिसतील, संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी जर मराठा क्रांती मोर्चा उद्या निघणार असेल तर बेधडकपणे आमचा संपूर्ण महाराष्ट्राचा पाठिंबा असेल. परंतु कोणत्याही आधारावर उगं बोलायचं म्हणून कोणालाही आपण दोषी करार देऊ शकत नाहीत. त्यामध्ये प्रूफ लागतो. जर तुमच्याजवळ प्रूफच नसेल तर तुम्ही कोणत्या आधारावर कोणाला दोषी करार देऊ शकता? आणि असं जर होत असेल तर मराठा क्रांती मोर्चाच्या विरोधामध्ये वंजारी क्रांती मोर्चा, धनगर क्रांती मोर्चा, दलित क्रांती मोर्चा, संपूर्ण मोर्चे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आम्ही उभे करू, असं गुणरत्न सदावर्ते यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे. आणि ते स्टेटमेंट आताच आहे, लाईव्ह आहे, जे की त्यांनी 17-18 दिवसामध्ये संपूर्ण पाहणी करून त्यावर आज त्यांनी खुलासा केलेला आहे या प्रकरणावरती. <clears throat> त्यांनी बोलत असताना, गुणरत्न सदावर्ते यांनी बोलत असताना पुढे त्यांनी सुप्रीम कोर्टाचे कायदे कानून देखील सांगितले. त्यांनी सांगितलं, हे तर आरोपी ठरायचेत. यामध्ये आता स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडामध्ये जे आरोपी आहेत, जे आका, आकांचे आका काय जे सुरेश अण्णा धस बोलले त्याप्रमाणे जसे जसे प्रूफ सिद्ध होतील, जसे जसे सबूत येतील त्याप्रमाणे कारवाई तर होणारच आहे. फास्टॅग मध्ये आता चौकशी चालू आहे असं गुणरत्न सदावर्ते सुद्धा म्हटले. परंतु जवळ कोणताही प्रूफ नसताना, तुम्ही कोणताही एव्हिडन्स नसताना कोणालाही टार्गेट करू शकत नाही. तुम्ही एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी, तुम्ही राजकीय पोळी भाजण्यासाठी वैयक्तिकरित्या जर तुम्ही कोणाला टार्गेट करत असाल तर ते साफ चुकीचं आहे, असं गुणरत्न सदावर्ते यांनी स्पष्ट सांगितलं. जरी आरोपी म्हणून जर XYZ आरोपी म्हणून जर कोणाला सिद्ध केलं तरीही आपण त्यांना आपण वैयक्तिक सामाजिक लेवलला त्यांना आपण मानसिक छळ करू शकत नाहीत. हे सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, त्याला कायदा कानून आहे. इथं तर काहीच नाही. धनंजय मुंडे यांचा यामध्ये कसलाही संबंध नाही. ते जनसामान्यांमध्ये राहणारे व्यक्तिमत्व आहे, जनसामान्यांमध्ये गोरगरीब जनतेला कामी पडणारे व्यक्तिमत्व आहे आणि म्हणूनच आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचं वजन आहे आणि प्रत्येकाच्या ओठामध्ये त्यांचं नाव आहे. आणि एवढ्या वजनदार व्यक्तिमत्वाला, एवढ्या भारदस्त व्यक्तिमत्वाला, सामाजिक समाजकारण करणाऱ्या व्यक्तिमत्वाला जर वैयक्तिक तुमच्या कारणास्तव जर टार्गेट करत असाल, क्रांती मोर्चा हा सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळवण्यासाठी काढायचा सोडून जर तुम्ही मुंडे यांच्या विरोधात जर मोर्चा काढत असाल तर त्याचा परिणाम काय होईल, हे गुणरत्न ॲडव्होकेट सदावर्ते यांनी स्टेटमेंट आज दिलेलं आहे. तर हे स्टेटमेंट एकीकडे सुरेशांना धस पायरोवून आहेत, संपूर्ण माझ्याजवळ पुरावे आहेत असं म्हणतायत. तर हे प्रकरणाचं नाही, प्रकरणामध्ये त्यांनी सुद्धा नाव घेतलेलं नाही. सुरेश अण्णा धस यांनी धनंजय मुंडेंचं नाव या प्रकरणामध्ये घेतलेलं नाही, हे आपल्याला माहिती. जे कोणी दोषी असतील त्यांची चौकशी करा आणि अगोदर त्यांना जेलबंद करा, कडक शिक्षा द्या, एवढी भूमिका त्यांची आहे. परंतु वारंवार वारंवार परळीमधील जर असे प्रकरणावरती चर्चा करत असतील आणि तीच चर्चा आज त्यांना भोवताना दिसते. राम खाडे त्यांनी सुद्धा काल सुरेश अण्णा धस यांच्या विरोधामध्ये स्टेटमेंट दिलं आणि आज गुणरत्न सदावर्ते हे आक्रमक भूमिकेमध्ये आज स्टेटमेंट देताना आपल्याला दिसून आलेले आहेत. तर यामध्ये मुख्य भूमिका ही पाहिजे. गुणरत्न सदावर्ते यांनी सांगितलं की स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राने किंवा तितक्या स्थानिक लोकांनी मोर्चा काढा, काय करायचं ते करा, त्यांचे मुख्य आरोपी जेलबंद झाले पाहिजे, त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे, यासाठी प्रयत्न करा, त्यांना आमचा पाठिंबा राहील, आम्ही समर्थन करू. परंतु तुम्ही न्याय भूमिका जर बाजूला ठेवून तुम्ही मंत्रीपद काढा, मंत्रिमंडळातून काढा, वैयक्तिकरित्या जर त्यांचं आयुष्य अडचणीत प्रश्नचिन्ह निर्माण करण्याच्या जर विरोधामध्ये मोर्चा काढत असाल कोणताही ठोस सबूत नसताना, तर आम्ही गपचूप बसणार नाही, आम्ही सुद्धा टोकाचं पाऊल उचलू. तर अशी एकंदरीत सदावर्ते यांची स्टेटमेंट भूमिका होती आज. या स्टेटमेंट बद्दल तुमचं मत काय, तुमची प्रतिक्रिया काय, नक्की कमेंटमध्ये कळवा आणि सदावर्ते यांच्या स्टेटमेंटला नक्की रिप्लाय द्या. तर बीड जिल्ह्यामध्ये चालू असलेल्या या प्रकरणावरती आता उद्या 28 तारखेला मराठा क्रांती मोर्चा बीड येथे निघणार आहे, शांततेत होणार आहे, जरांगे पाटलांनी सुद्धा सांगितलेलं आहे. तर नक्की उद्याचे अपडेट काय होते आपल्या चॅनलवरती पाहू. चॅनलला सबस्क्राईब करा, प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये द्या. धन्यवाद.